या पर्यटनाच्या जागतिक वारसा सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आदरणीय ज्येष्ठ अब्दुल लतीफ साहेब असतील, विजयराव गायकवाड असतील, त्यानंतर आत्रे सर असतील, तसेच सगळे मित्र आणि आपले पदाधिकारी, तसंच स्वामी मॅडम ज्या मुरुमून खास आपल्या विनंतीला मान देऊन इथंपर्यंत आल्या, त्या सगळ्यांचे पर्यटनाच्या या हेरिटेज वॉकमध्ये आभार मानताना मला काही गोष्टी सांगाव्या अशा वाटतात. त्या अशा की जागतिक वारसा सप्ताहाचा हा जो कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं पर्यटन जनजागृती संस्थेच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम पर्यटनाच्या दिनाच्या निमित्तानं सुद्धा घेत असतो. तर पर्यटन वारसा सप्ताहाच्या निमित्तानं सुद्धा इथं आपण आज असा उपक्रम घेतला. तर याचा उद्देश एकच आहे की आपल्या आजूबाजूला आता मॅडमनी सांगितल्यासारखं की तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, असं होत नाही आहे. तर पर्यटनाच्या विषयात ज्यांच्या संवेदना जाग्या आहेत, ज्यांच्या जाणीवा जागृत आहेत आणि ज्यांना काही करावं असं वाटतंय, अशी एक डिव्होटेड मंडळी या ठिकाणी युवराज बाप्पांच्या नेतृत्वाखाली सगळी आपण मागच्या अनेक वर्षापासून या जिल्ह्यात काम करतोय. आणि आत्ता मॅडमनी सांगितलं की प्राध्यापक असून हे सगळं करतोय. मॅडम, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य आहे आणि या सगळ्या विषयामध्ये आत्ता विद्यापीठ म्हणून आपल्याला काय करता येईल का, राज्य शासना म्हणून आपल्याला काय करता येईल का, धाराशिवच्या परिसरामध्ये असलेलं हे जे पुरातत्व वैभव आहे त्याला जतन संवर्धन करता येईल का, या दृष्टिकोनातून आगामी काळात आपण पर्यटन जनजागृती संस्था म्हणून प्रयत्न करणार आहोत. तसा प्रस्ताव आपण शासनाकडे 2 वेळेस दिलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे. आपल्याला पर्यटनाचं एक ऐतिहासिक असं पुराण वस्तू संग्रहालय पण या ठिकाणी करण्याचा मानस आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं आपला परिसर आणि आपल्या परिसराची ओळख या विद्यार्थ्यांना व्हावी. आणि आता तुम्ही म्हणल्यासारखं की ही मोबाईलच्या आहारी जात असलेली पिढी या सगळ्या ऐतिहासिक पौराणिक ठेव्यांकडं पुन्हा आकर्षित व्हावी आणि भारत महासत्ता होण्यासाठी या सगळ्यांचा उपयोग करून आपल्याला ही पूर्ण पूर्ण आपली जी संस्कृती आहे, वैशिष्ट्य आहे, ते सगळं जगापुढं कसं नेता येईल असं प्रेझेंटेशनची दृष्टी आपल्या सगळ्यांना यावी, यासाठी आपल्याला आगामी काळात खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. त्याची मला वाटतं आज सुरुवात झाली असं आपण या निमित्तानं म्हणूया. आणि आगामी काळात या सगळ्या प्रक्रियेला आणि या सगळ्या कामाला आपण सगळेजण मिळून गती देऊया. आज खरं तर सुट्टीचा दिवस असताना सुद्धा आपण सगळी मंडळी या शहरातली इथं आली आणि पर्यटन जनजागृती संस्थेच्या विनंतीला मान देऊन आपण एवढा वेळ देऊन एवढे मेहनत घेऊन, मी आता येत होतो धाप लागली अक्षरशः, म्हणजे एवढे परिश्रम घेऊन आपण यासाठी काम करण्याची आपली इच्छा आहे. तर ह्या आगामी काळात आपल्याला हे पुढे न्यायचं आहे, इथंच थांबायचं नाही आहे. असे पर्यटनाचे सप्ताह म्हणा किंवा वारसा सप्ताह एवढे कार्यक्रम करून हे थांबायचं नाहीये. आपल्याला याच्या पुढे जायचंय. आपल्याला एक दिशादर्शक या सगळ्या गोष्टीमध्ये काम करून दाखवायचंय. आता आमच्या युवराज बाप्पांनी सांगितल्यासारखे की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात या विषयाला अजून कुणी स्पर्शही केलेला नाही.
अशी कमिटी नाही कुठे.
आणि अशी स्वयंसेवी संस्था पण रजिस्टर्ड नाहीये. आता पुरातन विभागाच्या दोन बैठका मागच्या काही काळामध्ये झाल्या राज्य शासनाच्या वतीनं, तर त्या बैठकामध्ये पण आम्ही हेच सांगितलं. आता बाप्पा होते, त्याला मी होतो, तुळजापूरचे काही प्रतिनिधी होते, परांड्याचे काही, तर त्यात सुद्धा आम्ही हेच सांगितलं की आम्ही डिव्होशनली हे सगळं सगळं काम उत्स्फूर्तपणे करतोय. आम्हाला कुठलाही शासनाचा आधार नाही, राजाश्रय नाही आहे ह्या विषयाला. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आगामी काळात आपल्याला सगळ्यांना मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. ती सुरुवात आज आपल्यापासून झाली असं या निमित्तानं आपण म्हणूया. आणि या कामामध्ये आपल्या सगळ्यांचा आज जसा इथं सहभाग आहे तसा प्रत्येकाचा सहभाग, प्रत्येकाच्या कल्पना आणि प्रत्येकाच्या मधली जी एक सामाजिक जाणीव आहे ती जागृत करून आपल्याला सगळ्यांना मिळून हे सगळं काम पुढे न्यायचं आहे. मला वाटतं आजच्या दिनी आपण हा इथून विचार घेऊन जाऊया. या पर्यटन जनजागृती संस्थेच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्व प्रत्येक सहभागिताचं या ठिकाणी मी पर्यटन जनजागृती संस्थेचा सचिव यांना त्यांना आभार मानतो. आणि हो ना.
गडी बघायला जायचं अजून. तिथं गडीला एक चक्कर मारू आणि मग तिथं चहा सगळे कॉमन घेऊ आणि मग आपण डिस्पर्स.
चक्कर मारायचं. आणि हां चालतंय. यानंतर आपल्याला गढीला सुद्धा भेट द्यायची आहे, त्याची पण महती आपल्याला जाणून घ्यायची आहे.
धाराशिव जिल्हा हा तसा पाहायला गेलं तर पुरातत्वीय स्थळांनी पुरेपूर असा असलेला हा धाराशिव जिल्हा आहे. अनेक साईट्स पुरातत्वीय विभागातील या धाराशिव जिल्ह्यामध्ये दिसून येतात. त्याच्यामध्ये लेण्यामध्ये दोन लेण्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यातली एक धाराशिव लेणी म्हणून जी सुप्रसिद्ध लेणी आहे ते उमरेगुड्याच्या पलीकडच्या साईडला ती एक आहे. आणि दुसरी म्हणजे त्याच्याही पूर्वी धाराशिव लेणी निर्माण होण्याच्या अगोदरची ही लेणी ज्या ठिकाणी आता आपण सर्वजण उभे आहोत ती चामर लेणी आहे. या चामर लेणीला म्हणजे आता आपण पाहतो की या 10 स्तंभाचा या ठिकाणी हे सभागृह आपल्याला दिसून येत आहे. हे स्तंभ आहेत, आता त्यातील काही स्तंभ खाली तुटलेल्या अवस्थेत आहेत, दिसून येत आहेत. आणि या लेणीमध्ये गर्भगृह आहे, त्या गर्भगृहामध्ये एक मूर्ती देखील होती, परंतु आता मूर्तीचं त्या ठिकाणी काही नामोनिशाण दिसत नाही. मात्र हा जो दगड आहे पाषाण, हा खराब क्वालिटीचा असल्यामुळे ही लेणी पूर्ण स्वरूपाला पूर्णत्वाला गेली नाही. आणि मग कालांतरानं काही दिवसानंतर मग ते आताची धाराशिव लेणी ज्या ठिकाणी झाली, हे कलाकार हे सगळे कारागीर त्यावेळेस त्या ठिकाणी गेलेले असणार आहेत. आणि तिथं सुद्धा पाहिजे तसा पाषाण न लागल्यामुळं मग परत संभाजीनगरच्या, वेरूळच्या, अजंठ्याच्या ज्या लेण्या झालेल्या आहेत ते त्याच्या पुढचा हा आविष्कार आहे. हा अत्यंत चांगला म्हणजे कलाकारांनी कशा पद्धतीने खोदलेला आहे अखंड ह्याच्यामध्ये दगडामध्ये पाषाणामध्ये पाहण्यासारखं आहे. आणि हे आपल्या धाराशिव शहरामध्ये आहे, हे किती अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी.